आपली भारतीय संस्कृती ही कुटुंब प्रधान, परंतु आता हे कुटुंब विस्कळीत होत चाललंय. पूर्वी घरामध्ये आई, बाबा, आजी, आजोबा, फार मोठा परिवार असायचा, परंतु आज हे कुटुंब आम्ही दोन, आमचे दोन, आमचा होतो एक चौकोन, त्या चौघांमधले गेले दोन आणि उरलेल्यांना आधार कोण, अशी परिस्थिती आज झालेली आहे. एका कवीनं फार छान म्हटलंय, बाप काढलास घराबाहेर, दारात रडते आई पण, आणि बायकोला रोजच म्हणायलास तुझ्यासाठी काय पण. अरे जरा माईचे आठवून बघ दिवस, लेकच यावा पोटाला म्हणून किती केलते नवस. इकून तिकून तिच्या नवसाला देव सुद्धा पावला, तुझ्यासारखा हिरा तिच्या पदरामध्ये गावला. अरे तू लहान होतास तेव्हा माय तुला रानामध्ये न्यायची, तुला भूक लागल्यावर तू ठाय ठाय रडायचास आणि दूध संपलं ना तर माईचं रक्त सुद्धा ओढायचास. रक्त पिऊन पोसलास लेका, त्या रक्ताचा तरी ठेव मान. पवित्र अशा मातेचा करू नको अपमान. किती दिवस जगणार लेका पिकलं पान. तू गोडधोड खा, तू गोडधोड खा, पण म्हाताऱ्या मायला शिळी भाकर तरी वाढ, आणि भाकर वाढायला बायको आडवी आली ना तर तिला घराबाहेर काढ. तू आंधळा नाहीस, पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळली नाही किंमत. नवरा माय बापाला सांभाळतो म्हणून कायमचं घर सोडून जाण्याची कोणत्याच बायकोत नसते हिंमत. तुला वाघ बनवलंय माईनं, तुला वाघ बनवलंय माईनं, दुर्दैवानं तिलाच उरलं नाही मायपण. आणि खरा मर्द असशील तर माय बापाचं दर्शन घेऊन म्हण, माय बाप हो तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. अशाच पद्धतीनं एक आई वडिलांची थीम घेऊन येत आहेत नर्सरीचे विद्यार्थी. त्यांची थीम आहे पॅरेंट्स थीम.